अहो, बेसन पिठाने भरलेली सिमला मिरची तुम्ही कधी पाहिली का? अर्थातच ही नवीन रेसिपी आज मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, गॅस चालू करायचा, गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला अगदी अर्धा पळी तेल घालायचं आहे. तेल आपल्याला अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काही काप घालायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी अगदी व्यवस्थित पातळ असं खोबरं कट करून घेतलेलं आहे. तर तेलावरती आपल्याला खोबरं छान अगदी व्यवस्थित लाल करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही खोबरं अगदी व्यवस्थित लाल झालेलं आहे तेलावरती. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर इथे मी सगळं खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला इथे मी छोटे 2 मीडियम साईजचे कांदे घेतले होते उभे पातळ कट करून. तर आपल्याला तेलावरती कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग आणि खोबऱ्याचा रंग छान अगदी लालसर केला की भाजीला रंग देखील खूप सुंदर येतो. तर पाहिजे कांदा छान अगदी व्यवस्थित लाल झालेला आहे. तर कांदा अगदी व्यवस्थित लाल झाला की त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर इथे मी 7 ते 8 पाकळ्या लसूण घातलेला आहे. लसूण आणि आलं घातल्यानंतर कांद्यावर अगदी आपल्याला 2 मिनिटं छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता कांद्याचा रंग देखील अगदी बदललेला आहे. तर एका प्लेटमध्ये कांदासुद्धा आपण काढून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये कांदा आणि खोबरं काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर चला कांदा आणि खोबरं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे पहा मी सिमला मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर इथे मी सिमला मिरची तुम्हाला कट करून दाखवते. तर आधी मी तुम्हाला एक सिमला मिरची कट करून दाखवते. काय करायचं, सुरी घ्यायची आपल्याला आणि त्याचं वरचं देठ असतं सिमला मिरचीचं, ते आपल्याला सुरीने अगदी गोल असं फिरवून काढून घ्यायचं आहे. जर ही पद्धत तुम्हाला खूप अवघड वाटली तर इथे मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे. तर पहा इथे मी डायरेक्ट रिंग्स कट केलेली आहे सिमला मिरचीची, त्यानंतर त्यामधला आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणताल की ती साईडच्या रिंग्स आपण कट केली होती ती सिमला मिरची वायाला जाईल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याचा आपण काहीतरी उपयोग करणार आहे. अजिबातसुद्धा आपली सिमला मिरची वायाला जाणार नाहीये. तर इथे पहा अशाच पद्धतीने इथे मी सिमला मिरची कट करून घेते. तर सिमला मिरची कट झाली की एका साईडला आपलं वाटणसुद्धा थंड झालेलं आहे.
वाटणामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळं वाटण घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटण अगदी आपल्याला बारीक असं वाटायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण अगदी आपलं छान असं वाटून झालेलं आहे. तर वाटणाचं आपण एका साईडला ठेवूया. त्यानंतर मी तुम्हाला इथे सिमला मिरची कशी कट करायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे पहा मी सिमला मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला छान अगदी गोल रिंगमध्ये इथे सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त पातळसुद्धा नाही करायची किंवा खूप जाडसरसुद्धा नाही आपल्याला ह्याची रिंग कट करायची. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर इथे मी तुम्हाला एक सिमला मिरची कट करून दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या सिमला मिरची कट करून घेणार आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी तिन्हीसुद्धा सिमला मिरची कट करून घेतलेली आहेत. एक लक्षात घ्या, खूप वेगळी रेसिपी आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली ना तर सगळेजणच आवडीने खातील. तर सिमला मिरची आपली कट करून झालेली आहे, तर एका साईडला ठेवूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे तेलावरती आणि छान अगदी आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. इथे मी तेलावर वाटण छान व्यवस्थित परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता वाटणसुद्धा छान परतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण काय मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला, छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी मटन मसाला वापरला तरी चालणार आहे. तर मसाले घातले ते सुद्धा वाटणावर छान अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. तरी ते पाहू शकता वाटण छान अगदी परतलेलं आहे आणि वाटणाचा रंग देखील खूप बदललेला आहे. तर एका साईडला मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी गरम करून घेतलं होतं. तर आपल्याला यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातलं की अजिबातसुद्धा भाजीची चव कमी होत नाही, तर दुपटीने गरम पाणी घातल्याने चव वाढते. तर इथे मी पाणी उकळून घेतलं होतं, आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे.
इथे आपल्याला खूप जास्त पातळसुद्धा नाही रस्सा करायचा किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही करायचा. तर इथे आपण गरजेनुसार पाणी घालूया. पाणी घातलं की व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही रंग देखील भाजीला खूप सुंदर आलेला आहे. व्यवस्थित मिक्स केलं की भाजीला छान आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर चला एका साईडला ठेवूया आणि भाजीला छान अगदी उकळी घेऊया. तोपर्यंत आपण इथे दुसरी तयारी करूया. तर मी तुम्हाला म्हटलं की आपण ज्या रिंग्स कट केल्या होत्या त्या साईडची सिमला मिरची होती, पुढे आपण काहीतरी ह्याचा उपयोग करणार आहे. तर इथे मी बारीक कट करून घेतलेली आहे ती सिमला मिरची. सिमला मिरची छान अगदी बारीक व्यवस्थित कट केली की त्यानंतर इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेते. टोमॅटो बारीक कट झाला की एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण इथे दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे पहा मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलं होतं, त्यातलं मी अगदी थोडंसं बेसन पीठ ठेवलेलं आहे. बेसन पीठ घेतलं की आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. खूप जास्त आपल्याला पातळसुद्धा नाही करायचं, थोडंसं हे घट्टसरच ठेवायचं आहे. आपण जसं वडापावला पीठ मिक्स करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे पीठ मिक्स करायचं आहे. खूप जास्त घट्टसुद्धा ठेवू नका, खूप जास्त पातळसुद्धा करू नका. इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही ही रेसिपी उपास सोडायला करा किंवा पाहुणे आल्यावर करा, अगदी तुम्ही जर ही रेसिपी केली तर खूप सारं तुमचं कौतुक होईल आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने कराल. तर इथे पाहू शकता तुम्ही पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण जी सिमला मिरची कट करून घेतली होती, सिमला मिरची घालायची आहे, त्यामध्ये अर्धा टोमॅटो घालायचा आहे आणि भरपूर सारी कट केलेली त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही इथे कांदासुद्धा वापरू शकता. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे, छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं अगदी चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की छान अगदी आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम वेगळी रेसिपी आहे, तुम्ही यापूर्वी कधी केलीसुद्धा नसेल आणि एकदा केली तर नेहमी नेहमी तुम्ही हीच रेसिपी कराल. तर पहा इथे छान अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल लावून घेते आणि तवा अगदी आपल्याला छान व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की त्यानंतर आपण ज्या सिमला मिरच्या रिंग्स कट केल्या होत्या त्या आपल्याला सगळ्या तव्यावरती ठेवायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या रिंग्स तव्यावर ठेवते. तुम्हीसुद्धा स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी माझ्यासारखीच नक्कीच होईल. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळ्या रिंग्स तव्यावर ठेवून घेतलेल्या आहे.
तर सगळ्या रिंग्स तव्यावर ठेवल्यानंतर आपण जे पीठ मिक्स केलं होतं बेसन पीठ, ते आपल्याला एक एक चमचा त्या रिंग्समध्ये घालायचं आहे. आपल्या चॅनलवर मी भरपूर अशा सिमला मिरचीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्कीच जाऊन पहा. तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ आवडले ते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या रिंग्समध्ये एक एक चमचा बेसन पीठ घालून घेतलेला आहे. आहे की नाही वेगळी रेसिपी? पुढे आपण काय करणार आहोत ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका. तर सगळं बेसन पीठ एक एक चमचा रिंग्समध्ये घातल्यानंतर थोडं काय ते बेसन पीठ उरेल, तुम्ही त्याची बेसन पोळीसुद्धा करू शकता. तर पहा इथे सगळ्या रिंग्समध्ये बेसन पीठ घालून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि अगदी 5 मिनटं एका साईडनी छान आपल्याला खरपुसे भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही बेसन पीठ अगदी वरतून म्हणजे कोरडं झालेलं आहे. तर त्यानंतर आपण इथे पलटी करून घेऊया. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या रिंग्स पलटी करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर हक्काने सांगते मी, माझ्या व्हिडिओला लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला माझे अगदी सोपे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या रिंग्स पलटी करून घेत आहे. अगदी इझी होतात ते त्या, कारण एका साईडनी छान अगदी खरपूस ह्या भाजलेल्या आहेत. तर इथे सगळ्या रिंग्स आपल्या पलटी करून झालेल्या आहेत. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. आणि बघा लगेच शिजल्यासुद्धा जातात, कारण बेसन पीठ शिजायला जास्त फारसा वेळ लागत नाही. तर एका प्लेटमध्ये इथे मी सगळ्या रिंग्स काढून घेते. तर एका प्लेटमध्ये पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या रिंग्स काढून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला सुरीने कट देखील करून दाखवते. तर सिमला मिरचीसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि बेसन पीठसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. चायनीजमध्ये जशी सिमला मिरची शिजलेली असते ना, त्याच पद्धतीने इथे पाहू शकता सिमला मिरची शिजलेली आहे. तर चला आपण पुढची तयारी करूया. तर इथे अगदी भाजीसुद्धा छान उकळलेली आहे आणि तर्री देखील भाजीला खूप सुंदर आलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, तर एक एक रिंग्स आपल्याला त्या भाजीमध्ये सोडायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या एक एक रिंग्स भाजीमध्ये सोडते. व्हिडिओ अजिबातसुद्धा इथे स्किप करू नका, पुढे आपण काहीतरी भन्नाट अशी आयडिया करणार आहोत. त्यामुळे अगदी या भाजीला किंवा तुम्ही काय म्हणता, कालवण म्हणता किंवा भाजी म्हणता, ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सगळ्या रिंग्स भाजीमध्ये सोडल्यानंतर छान आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजीला उकळी घ्यायची आहे. म्हणजे छान अगदी त्यामध्ये अगदी रश्श्याचा चव जाईल आणि सिमला मिरची खायला अजून सुंदर लागेल. तर पहा इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहे आणि भाजी देखील छान अशी उकळलेली आहे.
तर पहा, रंग भाजीला खूपच सुंदर आलेला आहे. तर आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही भाकरी चुरून खा किंवा चपाती चुरून खा, तुम्ही एका चपातीच्या ऐवजी किंवा एका भाकरीच्या ऐवजी दोन दोन नक्कीच खाताल. अगदी घरभर ह्या भाजीचा वास सुटला होता. तर एका प्लेटमध्ये काढल्यानंतर त्यावरती आपल्याला भावनगरी शेव घालायची आहे. तुम्ही बारीक शेव घातली तरी चालेल किंवा काही नाही घातलं तरी चालणार आहे. शेव घातली की त्यावरती आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.